नमस्कार मंडळी, स्नेहलता लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज एक आपण नाविन्यपूर्ण रेसिपी बघणार आहोत आणि माझी मैत्रीण स्वाती शिरवाडकर यांची ही रेसिपी आहे आणि त्यांनी एका स्पर्धेसाठी ओल्या हळदीचा हलवा आणला होता, तो आम्हाला प्रचंड आवडला होता, त्यांचा पहिला नंबर पण आला होता. तर आज तीच रेसि रेसिपी आपण इथे करणार आहोत. पौष्टिकता आहेत ओल्या हळदीचं तुम्ही लोणचं वगैरे बघितलं असेल, भाजी बघितली असेल, पण ओल्या हळदीचा हलवा तुम्ही प्रथमच बघत असाल तर व्हिडिओ पूर्णपणे बघवा. हाय स्वाती, तुझी रेसिपी मी आज रेसिपी मी करून दाखवणार आहे. तर चला आपण काय काय साहित्य लागतं ओल्या हळदीचा हलवा बनवण्यासाठी ते बघूया.
चला तर ह्या पौष्टिक हलव्यासाठी लागणारं आपण साहित्य बघूया. तर मी पूर्ण एक वाटी असं मी ओली हळद किसून घेतलेली आहे. बघा माझे हात पण पिवळे झालेले आहेत. तर एक वाटी मी ओली हळद किसून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे अर्धी वाटी मी गूळ घेतलेला आहे. तुमच्या गोडीप्रमाणे घ्या, कारण आपण थोडीशी खारीक पावडर पण टाकतो, त्याच्यामध्ये पण गोडवा असतो. दोन चम दोन अडीच चमचे मी खारीक पावडर घेतलेली आहे. दोन अडीच चमचे मी खोबरा किस घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे मी का याचे मगज आणि भोपळ्याचे बी घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मी इथे आलं आलं एक मोठा तुकडा मी किसून घेतलेला आहे. आपल्याला आलं पण घालायचं आणि थोडी सुंठ पावडर पण घालायची आहे. इथे मी ड्रायफ्रूटमध्ये मी थोडे मखाणे घेतलेले आहेत. तुम्हाला हवे तर घ्या मखाणे, नाही तर नाही घेतले तरी चालेल. काजू बदाम नक्की घ्यायचे. काजू बदाम जे काही आपल्या घरात ड्रायफ्रूट असतील ते तुम्ही घेऊ शकता. तर मग काजू काजू बदाम घेतलेले आहे आणि मखाणे घेतलेले आहेत. आणि इथे मी सफेद तीळ थोडेसे घेतलेले आहेत, दोन चमचे. आणि तूप लागेल आपल्याला. आणि ही ओली हळद मी छान अशी सा सालं धुवून, स्वच्छ धुवून पुसून सालं काढून मग ती किसून घेतलेली आहे ओली हळद. तर आता आपण काय करूया, तूप घालून छान असं ड्रायफ्रूट परतून घेऊया थोडंसं. तर इथे मी थोडंसं तूप घातलेलं आहे. आपल्याला मखाणे आणि बदाम काजू छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्याचं जाडसर आपल्याला कूट करून घ्यायचं आहे. आणि ह्याच कढईमध्ये आपल्याला नंतर ओली हळद पण किसलेली ओली हळद छान परतून घ्यायची आहे. ती जवळजवळ पाच सात मिनिटं आपल्याला परतायची आहेत. हे छान आता आपले भाजून झाले ना मस्त तुपामध्ये खमंग असे, की याचा आपण कूट असं जाडसर कूट करून ठेवायचा. आणि जे तीळ आहे ते तीळ आधीच कोरडे भाजून घ्यायचे थोडेसे. हा थंडीसाठी पौष्टिक असा मस्त ओल्या हळदीचा हलवा आहे. याच्यात तुम्ही काही कमी जास्त पण करू शकता. हे बघा छान आपले कुरकुरीत झालेले आहे, त्याचा सुवास पण सुंदर सुटलाय. छान आपले मखाणे असे कुरकुरीत झाले पाहिजेत.
छान ते तडतडायला लागलेत. आता मी हे काढून घेते. हे बघा, छान मी भा साईडला काढून घेतलेले आहे तुपातून. आता याच्यामध्येच आपल्याला हळद छान पाच सहा मिनिटं आपल्याला परतून घ्यायची आहे. थोडंसं तूप उरले तर मी त्याच्यातच घालते. ही पाच सहा मिनिटं परतणं खूप गरजेचं आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला परतायचे आहे. याच्यात थोडंसं आपल्याला तूप कमी पडतंय तर आपण तूप थोडंसं घालूया. आणि तुम्ही नक्की करून बघा, हा हलवा खूप पौष्टिक तर आहेच आहे, पण औषधी पण आहे. हे अगदी आपल्याला पाच सहा मिनिटं छान बारीक गॅसवर छान असं आपल्याला परतून घ्यायचंय. तर मी हे पाच सहा मिनिटं परतून घेते आणि त्याची पूड पण करून घेते. बघा, मी परत एकदा तूप घातलं होतं थोडंसं आणि छान परतून घेतली. आपली एक पाच सहा मिनिटं झालेली आहे, ती परतून अशी कमी झालेली आहे. हा, सगळी कढई पिवळी छान झालेली आहे. आता याच्यात आपण गूळ घालून घेऊया. तो आपल्या चवीनुसार घालायचा. मी आता अर्धी वाटी घालते. अगदी तुम्हाला वाटलं अगदी एकदमच कमी गोड झाले तर तुम्ही घालू शकता नंतर बारीक किसून. मी आता याच्यात गूळ घातलेला आहे आणि हा पण चांगला एक दोन तीन मिनिटं छान परतून घ्यायचंय त्याला. आता गुळामुळे थोडंसं पाणी सुटलेलं आहे त्याला. याच्यात पण अगदी बारीक गॅसवर थोडंसं छान आपल्याला परतायचं आहे. एक दोन मिनिटं आपल्याला गुळामध्ये पण आपण परतलाय. आता याच्यामध्ये आपण ह्या बिया टाकतोय सगळ्या. तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकल्यात तरी चालतील. आता हे किसलेलं आलं पण आपण याच्यात घालतोय. हे पण छान परतून घ्यायचं आपल्याला एक दोन मिनिटं. आता काय करायचं, याच्यामध्ये आपल्याला थोडंसं खोबरं घालायचंय. ओलं खोबरं आणि खारकेची पूड घालतोय आपण. मनुके ते पण मी घातलेत. हे छान एक आता ह्याच्यामध्ये आपण ही जे काही मगाशी भाजलेले ड्रायफ्रूट होते, मखाने वगैरे, काजू बदाम वगैरे, तीळ, सगळं याच्यामध्ये मी घालते. आणि छान याला पाच मिनिटं चांगलं परतून घ्यायचंय. मस्त एकजीव करून घ्यायचं आपल्याला. छान होऊन द्यायचंय मस्त असं.
आपण थोडंसं याच्यात तूप घालूया. आणि याला एक दोन मिनिटं असंच हलवून हलवत घेऊ हलवत राहून आपण होऊन द्यायचं याला छान असा. हे बघा, छान आपला आणखीन पाच मिनिटं मी परतलेला आहे आणि याला आता छान असं तूप सुटायला लागलंय. तर आपला मस्त ओल्या हळदीचा हलवा तयार आहे. हे बघा, छान असा मस्त झालेला आहे. आणि त्याला आता आपण काय करायचं, इथे सुंठपूड थोडी घालायची आहे. मी सुंठपूड घातली आणि त्याच्यानंतर इथं जायफळ आणि वेलचीची पूड घातलेली आहे. आणि आता आपला हलवा तयार आहे. तुम्हाला जर असं वाटलं की याच्यात गोड कमी आहे तर तुम्ही गूळ किसून घालू शकता. तर तुम्हाला असं वाटलं की अजून याच्यात आपण थोडीशी खारकेची पूड घालूया तर घालू शकता. डेसिकेट कोकोनट अजून घालू शकता, तुमच्या आवडीवर आहे. आणि छान याला तूप तूप घालायचं, छान भाजून तुपातच घ्यायचं आहे तो. तुम्हाला कमी तूप जास्त वाटलं कमी वाटलं तर तुम्ही आणखीन वाढवू शकता, कारण हळद भाजायला थोडंसं तूप लागतंच. आणि हे बघा, छान आपला हलवा तयार झालेला आहे. त्याने मस्त असं बाजूने तूप सोडायला लागलेलं आहे. तर आता हे आपण एका डिशमध्ये छान असं काढून घेऊया. हे बघा, छान असा आपला ओल्या हळदीचा हलवा तयार झालेला आहे. मी तुम्हाला जवळून पण दाखवते. आणि याचं जर समजा तुम्हाला वाटतं की कडेने तूप सुटतंय तर ते जरा असं साईडला हलवा असं साईडला करून ते पूर्ण निथळून घ्यायचं. तर हा आपला मस्त असा ओल्या हळदीचा हलवा तयार झालेला आहे. आणि हा हलवा बघून तुम्हाला पण वाटते ना आपण पण करायला पाहिजे, ते नक्की करून बघा. औषधी आहे, गुणधर्म आहे याच्यात. औषधी ओली हळद आहे का खारीक पावडर आहे, गूळ आहे, सफेद तीळ आहे, परत भोपळ्याच्या बिया आहेत, भरपूर काही याच्यामध्ये आहे की जे थंडीसाठी अतिशय पौष्टिक आहे. तुम्ही हलवा तर अनेक केला असेल पण ओल्या हळदीचा नक्की हलवा करून बघा. आणि ही माझ्या मैत्रिणीची स्वाती शिरवाड शिरवाडकर यांची ही डिश होती आणि तो तिचा हलवा मला खूप आवडला, त्यामुळे मी मला आवडला, मग मी करून बघितला आणि तो खूप सुंदर झाला आणि तुम्ही पण करून बघावा यासाठी मी हा व्हिडिओ केला आहे. तर लाईक करा, शेअर करा, स्नेहलता लाईफस्टाईलवर जाऊन नक्की बेल बटन दाबा. बाय बाय मंडळी. पण मी त्याआधी खाऊन दाखवते थोडासा. याला थोडं तूप सुटतं नंतर, पण ते तुम्ही साईडला करून काढून टाकायचं, नाहीतर तसंच ठेवा. आता मी खाऊन बघते. हा हा खूप छान आहे, भारी लागतोय, औषधी आहेत, मस्त झालेला आहे. तुम्ही नक्की करून बघा.